हां काका, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
आपलं नाव अर्जुन मोहन पवार,
हं.
सक सकरुनाईक तांडा,
पत्ता? बरं. आणि तुमचा तालुका जिल्हा काय आहे ते?
आमचा तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
हं. असं, बरं. मग आता तुम्ही धन्वंतरी कंपनीचे हे जे आयुर्वेदिक औषधी आहे तुमच्या हातामध्ये, म्हणजे प्रोटीन डब्ल्यू आहे, इमोरिच आहे, डिटॉक्सिफाय आहे, हे आयुर्वेदिक गोळ्या तुम्ही कोणासाठी वापरल्या?
हो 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 हो.
घरामध्ये काय प्रॉब्लेम होता कोणाचा?
आता तुम्हाला पहिल्यापासून सांगायला लागते सांग हे आपण इकून कसं सांगायचं, पहिल्यापासून सांगायचं आपला काय प्रॉब्लेम होता.
हां हां, सांगा ना, सांगा ना. बरं. हो.
तर माझी जे पत्नी आहे समजा, तर माझी पत्नीची जे गर्भपिशवी आहे त्याला सूज होत आहे.
हां हां हां. असं.
कसं आम्ही किनवटला गेलो, फोटो काढलो, तर डॉक्टरनं काय म्हणे, ह्याला गर्भपिशवीचे सूज आहे.
हं. असं. हं. असं.
ते याला त्याने गोळ्या दिल्या.
बरं.
त्या गोळ्या दिल्यानंतर पंधरा दिवस चांगला लागला, अजून तसंच वाटलं.
हं. असं.
मग त्याच्यावर आपला भरोसा बसला नाही समजा.
हं, हं.
आम्ही गेलो यवतमाळ, डॉक्टरजवळ गेलो निशांत चव्हाणपाशी, त्याने तिथं बी फोटो केला, सोनोग्राफ केला, सोनोग्राफ केला समजा.
बरं. हं, हं, हं. हं, हं. पुन्हा सोनोग्राफी केली. हं.
सोनोग्राफमध्ये दाखवले की बाबू म्हणे तुमच्या पत्नीले सूज आहे गर्भपिशवीला.
असं, गर्भपिशवीवर. हो.
त्याने काय म्हणे, हे गोळ्या देतो म्हणे तुम्हाला, पंधरा दिवस बघू म्हणे, ह्याच्यात झाला तर ठीक आहे, नाहीतर आपण ऑपरेशन करावं लागते.
हं, हं. बरं. हां. म्हणजे गर्भपिशवी काढून टाकायचं ठरलं होतं.
हो,
हं, पदर खूप जात होता
बरं
गर्भपिशवी
त्याच्यात.
बरं.
काढून टाकायचं ऑपरेशन करून.
पांढऱ्या पाण्याची समस्या होती, पांढरं पाणी जायचं.
नाही नाही, लाल लाल लाल
नाही नाही, लाल, हो
लाल पाणी. अच्छा.
जबरदस्त. एक एक वर्षाचा होता, एक वर्षाचा.
एकदम लाल.
असं.
लाल म्हणजे कसं क दररोजच
हं.
दररोजच सतत
बापरे.
एक दिवस बिलकुल अशी खाली नाही समजा, आणि पोट असं दुखायचं
एवढा पदर जायचं की खूपच.
असं.
आणि एकदम लोड झाली ते
अच्छा, म्हणजे गर्भपिशवी काढून टाकायचं ऑपरेशनचं ठरलं आणि लाल पाणी एवढं जायचं की खूप कमजोर झाले असतील मग ते.
ठरलं. खूप खूप. आणि ते जेवढ्या गोळ्या घेतलो आपण त्याच्यानं म्हणजे काहीच कमी नाही झालं समजा.
हं. असं.
मग अजून डपलं आपले, हां त्या डॉक्टरचे गोळ्या दिल्या होत्या मेडिकलची, त्याच्यानं काहीच नाही झालं समजा.
डॉक्टरच्या गोळ्यानं काही कमी नाही झालं. बरं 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 बरं. मग त्याच्यानंतर एवढा अनुभव आल्यावर की डॉक्टरचे एवढे औषधं खाऊन काही गुण येत नव्हता, शेवटी ऑपरेशन ठरलं.
हो, मग ते म्हणजे आपल्याला काहीच नाही वाटलं समजा.
बरं.
मग त्याच्यात आजी आम आमच्या ठरला होता का आपण डबल जाऊ का, तर त्याच्यात आपला जे पोरगा आहे दिनेश पवार, हे आपला पोरगा आहे समजा.
हां हां, हे दिनेश पवार. बरं. यांनी तुम्हाला सुचवलं की एकदा ह्या गोळ्या वापरून पहा.
तर मी काही हां तेच ना, मी सांगितलं त्याला असा असा प्रॉब्लेम आहे आपल्याला.
बरं.
मग त्याने काय म्हणे, काका म्हणे तुम्ही एक काम करा म्हणे, आपल्यापाशी गोळ्या आहे म्हणे, इमोरीच गोळ्या आहे, हे जे जे काय आहे ते आहे म्हणे, आणि तुम्ही काय करा म्हणे, एक वेळ ते घेऊन पहा म्हणे, याच्यात काही रिझल्ट आहे तुम्हाला समजून जाते म्हणे.
हं. हं, हं. हो हो, बरोबर आहे. हो. बरं. हां. असं.
हां, तर त्याने काय केलं, आपलं जे डॉक्टर कोणता होता
कोणत्या डॉक्टर ते?
आपलं धन्वंतरीचा, हां त्याला बोलायला लावला.
हा हा, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब,
अच्छा. हां हां हां.
मग ते चव्हाण साहेब काय म्हणे, काका म्हणे शंभर टक्के गॅरंटी देतो म्हणे, याच्यात नाही बसलं म्हणे.
अच्छा. आपले धन्वंतरीचे चव्हाण
धन्वंतरी
हो, आपले जे
साहेब.
कोमल सिंग चव्हाण साहेब.
धन्वंतरीचे औषध आहे म्हणे.
हं.